नगर नगर डगर नगर में है एक शोर. आया नगर सेवक अपना नगर सेवक, आजा नगर सेवक, आया नगर सेवक, गली गली धूम मची. नगर नगर डगर नगर में है एक शोर. आया नगर सेवक अपना नगर सेवक. आया नगर सेवक अपना नगर सेवक, आजा नगर सेवक, आया नगर सेवक. नगर नगर डगर नगर में है एक शोर. आया नगर सेवक अपना नगर सेवक, आजा नगर सेवक, आया नगर सेवक, गली गली धूम मची. नगर नगर डगर नगर में है एक शोर. आया नगर सेवक अपना नगर सेवक.
दादा, एक मिनिट समोर. ओके.
उदयनराजे भोसलेंचा, आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचा, अमोल मोहितेंचा.
बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले तसेच सातारचे आपले खासदार उदयनराजे भोसले यांनी आणि भारतीय जनता पार्टीतून जयवंतदादा भोसले तसेच स्मिताताई घोडके आणि मी नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते असे आम्हाला तिकीट दिलेले आहेत. आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो आम्ही नक्कीच सार्थ करून दाखवू, कारण की आम्ही तिघं पण तसं एक्सपिरियन्स आहेत. म्हणजे मला सिनियर स्मिताताई पण आहे, जयवंतदादा पण आहेत, त्यांनी स्वतः अध्यक्ष म्हणून इथं काम केलेलं आहे, जयवंतदादांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे नक्कीच आमच्यावर जो हा विश्वास दाखवला आहे तो आम्ही सार्थ करून दाखवू. आता तसं बघायला गेलं तर जे आत्ता शहरात आपल्या भाजपच्या माध्यमातून जी कामं चालली आहेत, म्हणजे रिंग रोड म्हणा, म्हणजे रिंग रोड जो आता इथून चालू होणार आहे आपल्या मराठा पॅलेसपासून तो बोगदा, म्हणजे जे आता वरच्या रोडला कासच्या पर्यटनामुळं ट्रॅफिक जॅम होतं, ते तिथून तो बोगद्यापर्यंत जाणार आणि बोगद्यातून ते ट्रॅफिक तसंच कासला डायव्हर्ट होणार आणि तो तसाच रो रोड कंटिन्यू होऊन मेढ्याला जाणार. अशी बरीचशी कामं चालू आहेत. I T park मंजूर झालेलं आहे. तेरा एकर जमीन आता नगरपालिकेच्या माध्यमातून आरक्षित आरक्षित केलेली आहे. तिथं एक भव्य दिव्य इंटरनॅशनल लेवलचं क्रिकेट ग्राउंड तयार तयार होते दोन्ही महाराजांच्या माध्यमातून. अशी बरेच कामं आणि त्या कामांचा फॉलोअप घेण्यासाठी आम्हाला या दोन्ही महाराजांनी आमची आम्हाला निवडलेलं आहे. तर आपण सर्वांनी कमळ ह्या चिन्हावर तीन बटणं दाबून आम्हाला सर्वांना सपोर्ट करावा.
होणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपच्या वतीनं खासदार उदयनराजे भोसले, त्याचबरोबर आमचे राज्याचे बांधकाम मंत्री हे शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोघांनी मिळून प्रत्येक वार्डातला सदस्य कसा असावा असे निकष काढून, सातारचा नगराध्यक्ष कसा असावा हे निकष काढून आमची चौदा नंबरमध्ये स्मिता घोडके आणि मी स्वतः जयवंत भोसले व नगराध्यक्ष पदासाठी असणारे माझे सहकारी अमोलजी मोहिते या आमच्या तिघांची निवड केलेली आहे. जे निकष कामावर ज्यांचं लक्ष केंद्रित आहे, जे समाजासाठी समाजासाठी काम करतात, समाजासाठी योगदान देतात, काहीतरी विजन ठेवून शहरासाठी आपल्याला काहीतरी आराखडा एक तयार करून त्याचं विजन आपण सगळ्यांनी एकत्र येऊन करावं अशी भूमिका मांडणारे जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींमध्ये आम्ही सगळे एकत्र येतो. म्हणून पन्नास जणांची या पाचशे जणांनी फॉर्म भरले होते, त्याच्यामध्ये पन्नास जण निवडली. त्या पन्नास जणांमध्ये आम्ही आम्ही निवडलो गेलो. म्हणजे नक्कीच त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे की उद्याच्या सातारा शहरामध्ये जो काही बदल घडेल, जो काही विकास होईल, त्या विकासाला चालना देण्याचं काम किंवा सुचवायचं काम आम्ही दोन्ही खासदारांच्याकडे असेल, आमदारांच्याकडे असेल, आमच्या माध्यमातून सुचवायचं काम करू आणि शहरासाठी एक चांगलं विजन तयार करण्याचं काम अध्यक्ष तर आमचे होणारच आहेत, त्यामध्ये काळ्या दगडावरची रेघ आहे. अमोल मोहिते हे आमचे सहकारी नगराध्यक्ष उद्या होणारच आहेत. आपण सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहे, असाच आशीर्वाद तुमचा आमच्याबरोबर राहून द्या. येणाऱ्या दोन तारखेचा इलेक्शन हे कमळाच्या चिन्हावर असणार आहे. कुठंही कुठलंही चिन्ह दुसरं बघायचं नाही, कुठलंही चिन्ह डोक्यात घ्यायचं नाही. तीन कमळावर शिक्के मारायचे, तीन चिन्ह कमळाचे असतील, त्याच्यामध्ये एक दोन तीन कमळ दिसतील, तेवढ्याच कमळावर शिक्का मारायचा आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या असा मी विश्वास संभवतो आणि आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांना आज ज्या महिला आल्यात, जे कार्यकर्ते आले, त्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की इथून पुढे गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना ज्या त्या प्रभागातले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मतदारांना अशाच पद्धतीनं माहिती देऊन जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. असे जर आपण जर मतदानाची प्रक्रिया आपण जर राबवली तर निश्चितपणाने यश आपलं आहेच, पण ते यशाला आणखीन आपल्याला मतांची जोड मिळेल आणि भरघोस मतांना आपण निवडून येऊ, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सगळे इथं आल्या त्याबद्दल सगळा महिला वर्ग, आमच्या लाडक्या बहिणी ह्या सगळ्या इथं आल्या, आमचे लाडके भाऊ इथं आले व ज्येष्ठ नागरिक आले आणि आजच्या या कार्यालयाचं उद्घाटन केलंय. निश्चित भविष्यात तुम्ही इथं आलाय त्याचं सार्थक करण्याचं काम आम्ही तिघेही मिळून करू, एवढंच आश्वासन आपल्याला देतो आणि थांबतो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून आणि भाजपच्या माध्यमातून आम्हा तिघांना उमेदवारी मिळालेली आहे. जयवंतदादा भोसले, अमोल मोहिते अध्यक्षपदासाठी उभे आहेत, मी स्मिता घोडके, असं तिघांनाही चौदा वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक चौदामधून आम्हाला उमेदवारी मिळाली. माहीतच आहे लोकांना या प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे, त्या विकासात आणखी भर पडावी या हेतूनं आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे. आणि नागरिकांना एवढंच सांगते, या आमच्या तिघांच्या माध्यमातून आम्ही भरपूर या प्रभागाचा विकास करू आणि या विकासाला कुठेही तडा जा जाणार नाही याची दक्षता घेऊ. तरी कृपया सर्व नागरिकांनी कमळ चिन्ह बघावं, तिन्ही कमळांना आपल्या मतदान करावं. मांडण्याचा उद्देश एकच आहे की विकासाच्या दृष्टीनं सगळ्यांनीच पावलं उचलली, म्हणजे तुम्ही मतदानातून आणि आम्ही कामातून असं नियोजन करून आपण भरघोस मताने या आमच्या उमेदवारांना आम्हाला तिघांनाही तुम्ही निवडून आणून द्यालच याची खात्री आहे आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करू एवढंच सांगते. नमस्कार.
जनता पार्टीचा, अमोल मोहितेचा.
आवाज द्या, आवाज द्या. मस्त.
प्रभाग क्रमांक चौदा यामध्ये स्मिताताई घोडके, परत जयवंतदादा भोसले आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोलजी मोहिते हे आपल्या सातारा शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते उभे आहेत हे सर्वांना माहिती. आणि हा प्रभागाचा विषय म्हणला तर हा प्रभाग दोन्ही महाराजांच्या माध्यमातून विकास कामासाठी अग्रेसिव्ह राहिलेला आहे. दोन्ही महाराज या प्रभागासाठी भरघोस निधी देतात आणि प्रभागाचा विकास होतो. आणि त्या त्यासाठी दोन्ही उमेदवार जयवंतदादा असो, स्मिता घोडके असो, यांच्या पाठीमागं समस्त मुस्लिम प समाज म्हणजे आपल्या अमीन शेठ असो, मुख्तारभाई पालकर असो, इन्यूजभाई इनामदार असो, वाहिदभाई शेख असो, परत आझरभाई मनेर असो, असद चाचा असो, नजीरभाई शेख असो, शकीलभाई शकीलभाई शेख असो, कैश इनामदार असो, हे सगळे कार्यकर्ते आपले या प्रभागासाठी झटत आहेत. असा कोणताही इथं विषय नाही, इश्यू नाही, असा कोणताही नरेटिव्ह नाही फेक की मुस्लिम समाज आता मागे नाही राहणार असं. दादांवर प्रेम आहेच पहिल्यापासून मुस्लिम समाजाचं आणि ह्या दोन्ही महाराजांनी मुस्लिम समाजासाठी भरपूर काही केलेलं आहे. याची पोचपावती म्हणून आपण या दोन्ही उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना उदयसिंग आपले अमोल मोहिते यांना निवडून देणारच आहोत आपण आणि पूर्ण मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे.
जयवंतदादा असतील, स्मिताताई घोडके असतील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते असतील, कुठलीही तीळ मात्र शंका नाही की हे निवडून येणार. भरघोस मताने यांना निवडून देणार. आणि मग राहिला प्रश्न मुस्लिम समाजाचा, मुस्लिम समाज कधीही बघणार नाही. दोन्ही राजांचा आदेश आणि दोन्ही राजांचं जे दोन्ही राजांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून भरघोस मताने यांना निवडून देणार. आणि जो म्हणजे आजपासून दोन तारखेपर्यंत सर्व कार्यकर्ते झटून काम करून निवडून आणण्यात सिंहाचा वाटा घेतील.
उदयनराजे भोसले आणि आमदार मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी जो हे जे उमेदवार आमच्या वॉर्डामध्ये दिलेले ते काम करणारे उमेदवार आहेत आणि सर्व समाजाला एकत्रितपणे घेऊन चालणारे उमेदवार आहेत. जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील आणि आमच्या वॉर्डाचा विकास होईल अशी आशा मी व्यक्त करतो.
रोल.
जे आपण महाराजांनी उमेदवार दिलेले आहे त्या उमेदवारांचा सर्व मुस्लिम समाज खंबीरपणे त्यांच्या मागे राहील एवढीच तुम्हाला गवाही देतो. जसं खासदारकीला मतदान झालं, आमदारकीला मतदान झालं, त्या दुप्पट मतदान ह्यावेळेस करण्याची आम्ही सगळं मुस्लिम समाज प्रयत्न करू, एवढेच मी गवाही देतो.
भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले बांधकाम मंत्री यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, जयवंतदादा, अमोल मोहिते आणि स्मिता घोडके, तर ह्या तिघांना भरघोस मतांनी मुस्लिम समाजाकडून निवडून आणायची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही पार पाडणार हे आम्ही ग्वाही देतो.
दोन हजार पंचवीसची जी निवडणूक लागली आहे त्यातले आमच्या वॉर्डाचे अधिकृत उमेदवार जयवंतदादा भोसले, स्मिताताई घोडके तसेच नगराध्यक्षपदासाठी अमोल मोहिते यांना या प्रभाग चौदामधून मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा आहे.